मधून बिहारमध्ये पूर्वनिर्धारित आरक्षण मर्यादा लागू झाली आहे. बिहार सरकारचा हा महत्त्वाचा निर्णय समोर येतोय. पाटणा न्यायालयाकडनं मात्र तो रद्द करण्यात आलाय. याचिकाकर्ते अधिवक्ता गौरव यांनी माहिती दिली आहे. आरक्षणाची मर्यादा वाढवण्याचा निर्णय रद्द, याचिकाकर्ते अधिवक्ता गौरव यांनी ही माहिती दिली आहे. अधिक माहिती घेऊयात महेश बागल यांच्याकडनं. महेश, काय अधिक माहिती?
जात गणनेनंतर आरक्षणाची मर्यादा वाढवण्याचा बिहार सरकारचा निर्णय पाटणा उच्च न्यायालयाने रद्द केलेला आहे. त्याचं झालं असं होतं की या संदर्भात बिहारमध्ये जातीचा कोटा वाढवून 65% करण्याला आव्हान देणारी याचिका पाटणा उच्च न्यायालयामध्ये दाखल करण्यात आली होती आणि या याचिकेमध्ये याचिकाकर्त्यांनी आरोप केला होता की बिहारमध्ये केलेल्या जात सर्वेक्षणाची अखंडता, कृषी आणि जमीन धारणेशी संबंधित डेटा जो आहे तो वगळण्यात आला आहे आणि राज्य सरकारने सर्वेक्षणाचे निकाल पूर्वनिर्धारित परिणामांशी जुळवून घेण्याचा आरोप या याचिकेमध्ये केलेला होता. मागासवर्गीय वर्गीय, अत्यंत मागासवर्ग, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती यांच्या आरक्षणाची टक्केवारी 50% 65% पर्यंत वाढवणाऱ्या बिहार विधानसभेत झालेला मंजूर जो निर्णय होता त्या विधेयकाला ही याचिका जी आहे ती आव्हान देत होती. बिहारमधील सरकारी नोकऱ्या आणि शैक्षणिक संस्थांमध्ये आरक्षण वाढवण्याची मागणी करणारे विधेयक 9 नोव्हेंबर रोजी मंजूर करण्यात आलेलं होतं आणि या संदर्भातच ही याचिका दाखल होती, ज्यावर सुनावणी होत पूर्वनिर्धारित जी काही मर्यादा होती तीच लागू राहील असं उच्च न्यायालयाने म्हटलं आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर जात जनगणनेनंतर आरक्षणाची मर्यादा वाढवण्याचा बिहार सरकारचा निर्णय पाटणा उच्च बातमी आहे. आपण बघतोय न्यायालयात निर्णय झालेला आहे. बिहारमध्ये फक्त पूर्वनिर्धारित आरक्षण मर्यादा लागू राहणार आहे. याचिकाकर्त्यांनी ही माहिती दिलेली आहे. आरक्षणाची मर्यादा वाढवण्याचा निर्णय मात्र रद्द करण्यात आलाय. जात जनगणनेनंतर आरक्षणाची मर्यादा वाढवण्याचा बिहार सरकारचा हा निर्णय पाटणा उच्च न्यायालयानं रद्द केलाय. आणि तुर्तास बुलेटिनमध्ये.